राइट टाइम चली गई तो नौ बजे तक पहुंच जाएंगे कल रात में, अगर राइट टाइम नहीं गई तो।
नमस्कार मैत्रिणींनो, शुभ दुपार. आता आम्ही ट्रेनमध्ये बसल्याच्या नंतर हा दुसरा दिवस आहे. सकाळी सगळ्या महिलांनी भजन वगैरे गायलं तिकडे ट्रेनमध्येच आणि भजन झाल्याच्या नंतर जेवण वगैरे केले. त्याच्यानंतर आता दुपारचे दोन वाजलेले आहेत. तर दोन वाजता आम्ही ना ट्रेनमध्येच बसलेलो आहोत दुसऱ्या दिवशी. तर हा ब्रिज आम्हाला लागला होता. खूप छान असा ब्रिज होता आणि पाणी पण भरपूर होतं. ट्रेनमध्ये बसल्या बसल्याच थोडंसं म्हटलं तुम्हाला पण दाखवा. त्याच्यानंतर आम्ही इथं असंच पाहत होतो, कारण इकडची शेती आहे ना, पूर्ण भात पिकतो आणि असं काही भाजीपाला, परत ऊस, कांदे असं काही दुसरं पीक नसतं इकडे. तर आम्ही असं ट्रेनमध्ये बसूनच पाहत होतो की काय यांच्या शेतामध्ये काय पिकतं आहे, काय नाही, काय काय झाडं येतं. तर खूप असं जंगल पण आहे इकडं आणि बाकीचे सगळे असे पिकं कुठलेही घेतले जात नाहीत. तर फक्त इकडे भात जास्त आणि नारळाची झाडं, केळीचे झाडं. तर हे पहा, तुम्ही सुद्धा पाहू शकता किती खूप सुंदर भाताचे छोटे छोटे वावरं आहेत इकडं. तर इकडं असं काय भात काढायला आलेला आहे, काय हिरवागार तसंच आहे. पण तो आम्ही ट्रेनमधून पाहत होतो की काय शेतीमध्ये यांच्याकडे पीक येतं आहे. तर यांच्याकडे फक्त कलकत्त्याच्या ला तिकडे जाण्याचं, नागपूरच्या तिकडे भात जास्त पिकला जातो. तर तेच भाताची सगळी शेती आहे इकडे आणि झाडं. त्याच्यानंतर मग आम्ही आहे ना रात्रीचे एक वाजता हावरा स्टेशनला उतरलो कलकत्त्यामध्ये. त्याच्यामधून तिकडे आहे ना एक एक वाजता बस होत्या ठेवलेल्या महाराजांनी. तर ह्या बस आहेत ना, आता आम्ही गंगासागरला चाललेलो आहोत. तर आम्हाला तिथून एक वाजता आम्ही रात्रीचं बसलो होतो कलकत्त्यामधून, तर हावरा स्टेशनवरून. तर आम्हाला सकाळी जवळजवळ सहा वाजले घरी तिथं गंगासागरला जायलापर्यंत. तर सहा वाजता गेल्याच्या नंतर आम्ही आंघोळ्या वगैरे केल्या आणि नंतर मग हॉटेलमध्ये नाश्ता करायला आणलं सगळ्यांनाच. तर ह्या सगळ्या महिला आले आणि जेंट्स सगळे नाश्ता करत आहेत. त्याच्यानंतर आम्हाला जायचं आहे गंगासागरचं दर्शन करायला. तर इथं आधी म्हणले नाश्ता वगैरे करून घ्या आणि नंतर मग आपण जाऊया दर्शनाला. तर नाश्त्यामध्ये आम्ही पुरी आणि छोले, तिकडे ना हेच त्यांचा नाश्ता असतो, छोले आणि भटुरे. तर वाटाण्याचे कसं बनवतात ते आणि पुरी असते मैद्याची. तर नाश्ता झाल्याच्या नंतर रूमवर आलो. परत म्हणले आता जायचं आहे. तर थोडीशी आवरावरी करून ठेवली, बॅगा वगैरे पॅक केल्या आणि तिथंच ठेवल्या, कारण आम्ही एक मुक्काम तिथंच करणार आहोत. तर आता हे गंगासागरचं जाण्याचे गेट आहे. तर इथं खूप अशी गर्दी होती. त्याच्यानंतर पुढे आहे ना गंगासागर नदी लागते आणि गंगासागर नदीमधूनच नावाने बोटीने पलीकडे जायला लागतं. तर एवढी गर्दी आणि गरमी तिकडं खूप आहे अशी कलकत्त्याला आहे ना. सकाळचे सहा वाजले तरी एवढं कडक ऊन पडलेलं असते. सात वाजता तर असं वाटतं अकरा वाजलेत का काय, एवढं कडक ऊन असते. तर आम्ही मस्त इथं शूटिंग वगैरे काढली आणि त्याच्यानंतर आता असं नंबरमध्ये चाललेलं आहोत. तर भरपूर अशी गर्दी आहे आणि त्याच्यानंतर मग आता बसलोत ना ह्याच्यामध्ये होडीमध्ये, ब्रिज लागतो आणि नंतर मग होडी होडीमध्ये बसायला चाललेलो आहोत. आता आम्ही होडीमध्ये बसणं बसलतच आहोत, कारण नावा नाव आहे ना ती शेजारीच लावली जाते. तर इथून आम्ही आता उतरून लगेचच बसणार आहोत, कारण खूप अशी गर्दी होती, नंबर लावलेले होते सगळ्यांनी. तर इथून जायला आहे ना जवळजवळ दोन अडीच तास लागतं गंगा नदीवरून ह्याला जायला, गंगासागरला जायला. तर मधी पण गाड्या बदलायला लागतात आम्हाला. आणि आता इथं आम्ही सगळे पोरं, लेडीज, परत जेंट्स सगळे चाललेलो आहोत. तर ह्या नावा नावामध्ये आम्हाला बसायचं आहे आणि खूप अशी गर्दी पण आहे, पण तरी पण ते लोक सगळे ॲडजस्ट करतात. किती गर्दी असली तरी बरोबर माणसं आहे ना बरोबर बसले जातात सगळेजण. तर मस्त असं किनाऱ्यावर नाव लावलेली आणि त्याच्यामध्ये बसलेले सगळे. आणि आता चालू केली. तर आम्ही असं कडेलाच उभं राहिलो होतो, माशांना पण खायला आणलं होतं. तर हे सगळं साईडचं आहे. तर इथं पण नावा चाललेल्या आहेत दुसऱ्या. तर पाहायला पण खूप छान वाटत होतं. आणि हा चारधामापे चारधामामधला एक धाम आहे जगन्नाथपुरीचा. तर जगन्नाथपुरीला आम्हाला अजून जायचं बाकी आहे, ते सुद्धा तुम्हाला मी दाखवीन. पण आता आम्ही चाललेलो आहोत पहिल्यांदा गंगासागरला. गंगा नदीच्या तिथं आम्ही रूम घेतलेले आहेत आणि तिथून भाड्याने बस करून परत तिकडे जायचं आहे गंगासागरला. तर खूप लांब आहे, तिथून दोन अडीच तास लागतं जायला. पण आम्ही हे गंगा नदीच्या जवळच रूम घेतल्या होत्या ना, त्याच्यामुळं मग आता तिथूनच आम्ही इकडचं गंगासागरचं दर्शन करणार आणि एक दिवस मुक्कामाला राहणार आणि नंतर मग तिकडे जगन्नाथपुरीला जायचं आहे आम्हाला दर्शनासाठी. तर अशी ट्रिप काढलेली होती महाराजांनी, तर खूप भारी वाटत होतं सगळ्यांसोबत. असं एकटं गेलं ना तर काय मजा येत नाही, पण सगळ्यासोबत खूप छान वाटतं. आता इथं आहे ना गंगासागरला जाण्यासाठी बस केलेली आहे आता. तर बहात्तर माणसं होते सगळे, जेंट्स आणि लेडीज. तर आम्ही आता ह्या बसमध्ये येऊन खाली उतरून परत आम्हाला अशा रिक्षा आहेत ना त्याच्यामध्ये जाणार आहोत गंगासागरमध्ये. आंघोळ्या करायच्या आहेत सगळ्यांनाच, पण आता बघू. तर इथं दोन बस केल्या, परत आम्ही उतरलो पुढे आणि तिथून पण रिक्षाने जायला लागतं. तर सगळ्यांसाठी अशा चार चार पाच पाच माणसामध्ये एक एक रिक्षा केलेल्या आहेत. तर ह्या छोट्या छोट्या रिक्षा आता इथं गाई पण होत्या, तर आम्ही गाईचं पण दर्शन घेऊन लगेचच.
निघालेलो आहोत गंगासागरला. तर गंगासागरला आलो पण आम्ही तिथे ना नारळ आणि ते घेतलं होतं मी. म्हणतात की गंगा गंगामध्ये नारळ सोडायचं असतं, तर मग नारळ वगैरे घेतलं. पण तिथे ना पुजारी असतात, तर ते बोलले थोडीशी पूजा करून सोडूया. तर म्हटलं ठीक आहे चालेल. तर त्यांनी थोडेसे मंत्र वगैरे बोलून आम्ही ते नारळ सोडून दिलं. आणि मुलांचं इकडं चाललं होतं फोटो वगैरे काढायचं. तर इकडं महिलासुद्धा अशा आंघोळ्या करत होत्या, पण आम्ही ना आंघोळ्या घरी येऊनच करून आलतो. त्याच्यामुळे इथं काय फक्त हातपाय तोंड धुतलं आणि नंतर मग ही पूजा करून आम्ही ते नारळ मी सोडून दिलं पाण्यामध्ये. ते बोलले चांगलं असतं नारळ पूजा करून सोडलं ना. तर अशी ब्राह्मणाची पूजा चालू होती तिथं. तिथं काय सगळे पुजारी वगैरे असतातच. तिकडं आमच्यातल्या महिला आहेत ना वयस्कर, ते आंघोळ्या घालतात एकमेकीला. वयस्कर महिलांना अशा महिला आंघोळ्या घालतात. नंतर मग इथं आम्ही साईडला उभा राहिलो, पोरांचं चाललं होतं एन्जॉय करायचं, विशाल, वैष्णवी आणि अजून आमच्या गावातले दुसरे पण दोन मुलं होते आणि चाललेलं होतं त्यांचं. तर खूप भारी वाटत होतं तिथं, म्हणजे सगळ्यासोबत गेलं ना तर चांगलं वाटतं. तर आणि हे खूप म्हणजे लांब आहे, त्याच्यामुळे आहे ना आम्हाला कमीत कमी दोन ते अडीच दिवस लागले जायला तिकडे. जवळजवळ छत्तीस तास लागले आम्हाला तिकडे जायला, कलकत्त्याला हावरा स्टेशनला. तर तिथून मग आम्ही त्याच्या पुढं पण गंगासागर लांब आहे, म्हणजे जवळजवळ दोन ते दोन चार तास लागतं ह्याला जायला. तर म्हणलं चला आता आपण काहीतरी करूया, वाळूचं आहे ना महादेवाची पिंड बनती का पाहूया. ती एवढी वाळू छान होती, पायाला नुसती अशी वाटायचं काय सिमेंट आहे का काय म्हणून. तर म्हणलं वा बनवूया, पण बनवले आम्ही, पण काय व्यवस्थित आले नाही. तर थोडीशी मी प्रयत्न केला बनवायचा, पण त्याच्यानंतर काय झालं, पाण्याची लाट आली, पूर्ण वाह वाळू आहे ना ती वाहून गेली. तर असं देवाच्या ठिकाणी म्हणजे आपलं येणं होत नाही, पण जे असेल ते करायला पण खूप चांगलं वाटतं आणि एन्जॉय करायला पण चांगलं वाटतं. तर कमीत कमी आम्हाला आता जवळजवळ सात आठ दिवस झालेले आहे, होणार आहे म्हणजे जाईसपर्यंत घरी. तर आता हे पा पान लाट आली आणि पूर्ण वाळू वाहून गेली. तर हा पूर्ण किनारा आहे ना, चार धाम पॅक पैकी एक हा समुद्र किनारा आहे. तर असे धाम आहेत ना ते समुद्राच्या किनाऱ्यावरच आलेले आहेत चारी पण. तर यातला आहे हा गंगासागर जगन्नाथपुरीचं. आणि त्याच्यानंतर मग आता आम्हाला इथून आंघोळ्या वगैरे केल्या आम्ही, नारळ पाणी पण पिणार होतो. तिथे फक्त नारळ मिळतात, बाकी काय खायला वगैरे नसतंय. तर चला आता पुढचं मी तुम्हाला आहे ना पुढच्या ब्लॉगमध्ये दाखवीन. तर पाहत राहा आणि चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा.